नमस्कार शेतकरी मित्रांनो, योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पीक विमा जो आहे तो या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले आहेत. कोणकोणते जिल्हे यामध्ये आहेत पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता व्हिडिओ सुरू करू. पहा, पीक विमा वाटपण्याची स्थिती आपण जाणून घेऊया की आतापर्यंत जे आहे सध्या राज्यातील 34 जिल्ह्याची पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र महसूल महामंडळ शेतकऱ्यांच्या प्राधान्य दिले जात आहे आणि तिथूनच कंपनीचे अंतिम जे अहवाल आहेत ते अहवाल देण्यात आलेले आहेत आणि पीक विमा वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तसेच आता जे जिल्हाधिकाऱ्यांचे आहेत त्यांच्या अध्यक्षानुसार आधी 25% पीक विमा दिला जातो आणि नंतर 75% पीक विमा जे आहे ते वाटप केला जातो. आता जे पीक विमा योजना ही जी आहे ती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी सुरक्षा कवच असलेली एक योजना आहे आणि नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणासाठी नुकसान झाल्यास या जे शेतकऱ्यांचे आर्थिक मदत जी आहे ती आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी करण्यात येत असते. आणि जो जिल्हे आहेत ते आता जिल्हेसुद्धा मी सांगणार आहे की कोणकोणते जिल्हे जे आहेत त्यासाठी आहेत. पहा, हे सर्व जिल्हे यासाठी पीक विमा वाटप सुरू झालेले आहेत. बघा, मुख्यमंत्र्यांनी पीक विमा योजनेसाठी पात्र असलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली असून खालीलपैकी जे 35 जिल्हे आहेत ते 35 जिल्हे ला शेतकऱ्यांना जे आहेत पिक विमा वाटप सुरू होणार आहे. बघा, पहिला जिल्हा आहे अहमदनगर, नंतर आहे अकोला, नंतर अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, तसेच गडचिरोली, हिंगोलीसुद्धा जिल्हा आहे, तसेच जालनासुद्धा जिल्हा आहे, तसेच जळगावसुद्धा जिल्हा आहे, तसेच कोल्हापूर, नांदेड, मुंबई उपनगर, तसेच उस्मानाबाद, परभणीसुद्धा जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे आणि वर्धा, वाशिम, ठाणे हे 32 जिल्हे. आणि या जिल्ह्यात आपला जिल्हा आहे का याचीसुद्धा तुम्ही खात्री करा शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला लवकरच जो पीक विमा आहे तो पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ही होते जिल्हे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.